नमस्कार, माधुरी किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या वाटणातले बोंबील करून दाखवणार आहे. त्यासाठी मी बोंबील स्वच्छ धुवून घेतले आहेत. वाटणासाठी कांदा, ओलं खोबरं, आलं, लसूण, बडीशेप, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आहे ना, त्या आपल्या अंदाजाने घ्यायच्या. कोण तिखट पाहिजे तर तिखट, कमी तिखट पाहिजे तर. मी कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण हे वाटण वाटून घेऊया. आपण आता ना टोपात तेल घालूया, 2 चमचे तेल घालूया आणि फोडणीला थोडासा कांदा घालायचा. कांदा मऊ पडल्यावर आपण हे वाटण तेलात टाकूया. आणि गॅस मीडियम करून ठेवायचा, नाही तर वाटण लागेल. आणि वाटण ना तेलावर छान परतून घ्यायचं. 5 मिनटापर्यंत वाटण छान परतून घ्यायचं आपलं. आता आपल्या वाटणाला वाफ आली आहे. आपण याच्यात मीठ घालूया आणि हळद आणि कोकम घालायचे. आम्ही कोकम घालतो, कोणाला आवडत असेल तर त्यांनी निंबू पिळलं तरी चालतं. आता आपण याच्यात वाटण केलेलं भांडं आहे ना, त्यातलं थोडं पाणी टाकूया. जास्त नाही टाकायचं, कारण आपल्याला घट्ट ग्रेव्ही करायची आहे. आता आपण व्यवस्थित ढवळून घेतल्यावर मग ह्याच्यात बोंबील सोडायचे. बोंबील सोडून झाल्यावर झाकण लावून 5 किंवा 7 मिनटंच ठेवायचं, कारण बोंबलाला शिजायला वेळ लागत नाही. जास्त वेळ राहिला तर बोंबील सगळ्या सारात विरघळून जाते, पटकन शिजतात ते. आणि चमच्याने जास्त ढवळायचं पण नाही, कुस्करून जातील. आता याच्यावर आपण झाकण लावूया 5 किंवा 7 मिनिट. चला आता आपली उघडून बघूया. आता आपल्या उकळी आली आहे, गॅस बंद करूया आणि बाऊलमध्ये काढून घेऊया. शिजायला वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे.
अशा प्रकारे ओल्या वाटणातली बोंबील तयार झालेत आपले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.